नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण फोर टक्समध्ये कॉलर ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर छाती आहे छत्तीस साईज. आता सगळ्यात अगोदर आपण उंची बघू. तर उंची शिवून लागते चौदा इंच, तर आपण एक इंच जास्त घ्यायचे, तर पंधरा इंचावर मी एक मार्क केला आहे. छत्तीस साईजचं शोल्डर आहे साडेतेरा इंच, तर त्याच्यामध्ये आपण एक इंच ॲड करणार, साडे चौदा होतं आणि साडे चौदाचं आपल्याला अर्ध करायचं आहे, तर सव्वा सात असं होऊन जाते. किंवा तुम्ही साडे चौदाचा आपला साडे चौदाचा आपण निम्म जरी केलं तरी पण जेवढं येतं, तर बघा सव्वा सात येते, तर आपण सव्वा सात घेऊया. सव्वा सात घ्यायचे. आता आपल्याला काय करायचं आहे, खाली एक इंच खाली उतरायचं आहे. ज्या वेळेस आपण कॉलर ब्लाऊज कटिंग करतो तर ही चूक कधीच करू नका, का शोल्डर आपल्याला उतार हा द्यावाच लागतो. आता आपल्याला गळा घ्यायचा आहे अडीच इंच. गळा अडीच घेतल्याच्या नंतर आता आपण एक इंच उतार दिला, बरोबर. आता आपल्याला मोंड्यासाठी छत्तीस इंचाला खाली किती यायचं आहे, तर इथपासून आपल्याला हा एक इंच सोडून द्यायचा आहे आणि खाली यायचं आहे आपल्याला साडेपाच इंच. तर बरोबर आपण साडेपाच इंचावर एक पॉईंट देऊ आणि इथं एक लाईन आखून घेऊ. तर आपण लाईन हे पूर्ण कंप्लीट करू. आता हे अंगावर माप असल्यामुळं आपण काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग काढायचा आहे. छातीचा चौथा भाग येतो नऊ इंच. त्याच्यामध्ये तुम्ही दीड इंच लूज ठेवा किंवा दोन इंच लूज ठेवा, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार. पहिली गोष्ट सांगते, पेपर डबल फोल्डमध्ये आहे. आपण दोन्ही भाग एक सोबत कट करणार आहोत. तर फो फोल्ड बाजू समोरून आहे आणि ओपन बाजू माझ्याकडून आहे. कधी पण ज्या वेळेस आपण कॉलर ब्लाऊज शिवतोय तर याच्यामध्ये आपला हा अंतर अडीच इंचाचाच पाहिजे, याच्यापेक्षा कमी नको आहे. कारण कॉलर ब्लाऊज ज्यावेळेस आपण अडीच इंच घेतो एकदम परफेक्ट असं बसून जातं. तर आता मी जो एक इंच आपण खाली उतरले तो आपण इथं जॉईन केला आहे. आता इथपासून आपल्याला दीड इंच जिथं येतं तिथं आपल्याला पॉईंट द्यायचा आहे, कारण हा पाठीमागचा भाग आहे याच्यासाठी का दोन्ही बाजू आपण एक सोबत कट करणार आहोत. तर तुम्ही बघा, मी ही लाईन एक अशा पद्धतीने दिली. आता आपण काय करणार, आता ही लाईन आपण इथपासून दीड इंचाची वरती घेतली, बरोबर. कुठपासून घेतली, इथपासून, जिथं आपण अर्धा एक इंच डाऊन केलं इथपासून दीड इंच घेतली. मग ह्या लाईनला आपण ही लाईन जोडली, ही लाईन पण आपण इथं जोडली. आता याच्यानंतर आपल्याला पाठीमागचा गळा द्यायचा आहे, तर तो कशा पद्धतीने गोल गळा द्यायचा आहे, जास्त डीप नको आहे, आपण थोडासा असा राऊंड देऊन घेऊ अशा पद्धतीने.
आता आपल्याला काय करायचं आहे, सात इंचावर किंवा साडेसहा इंचावर समोरचा गळा घ्यायचा आहे. तर आपण तिरकं जरी आपण घेतलं तरी चालते. अशा पद्धतीने आपण एक पॉईंट द्यायचा आहे साडेसहा इंचावर. तर जेवढं वरती आले अडीच इंच तेवढंच आपण खाली पण अडीचच इंच घेणार आहोत आणि एक आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बॉक्स तयार केल्याच्या नंतर बऱ्याचदा काय होतं का, असा ज्या वेळेस आपण गोल गळा हमेशा घेतो तर याला थोडासा असा आकार जरी दिला तरी पण चालतंय, कारण थोडासा पान गळा येऊ शकतो हा. कारण आपल्याला ज्यावेळेस गोल गळा घेतो फिनिशिंग एवढी पण छान दिसणार नाही, पण ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने आकार देतो तर नक्कीच गळा हा व्यवस्थित येऊन जाईल. आता आपण हा छातीचा घेतला चौथा भाग, याच्यामध्ये आपण काय केलं, दोन इंच मिक्स केलं. तर कंबर आहे तीस इंच, तीस इंचाचा चौथा भाग घ्यायचा आहे साडेसात इंच. साडेसात इंच घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये एक इंच आपलं पाठीमागचा टक्स जातो आणि दीड इंच शिलाई मार्जिन जाते. अशा पद्धतीने आपण ह्या दोन्ही लाईन एकसारख्या आखून घेऊयात. ही आपण आखून घेतली. तुम्हाला जर शिलाई मार्जिन कमी ठेवायची असेल तरी पण चालते. आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय, ज्या वेळेस आपण कॉलर ब्लाऊज कट करतो तर आपल्याला एक इंच पाठीमागं यावं लागतं. एक इंचच पाठीमागं यायचं आहे, जास्त यायचं नाही किंवा कमी पण यायचं नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जो आपण उतार दिलाय इथपासून आपल्याला ही लाईन आखून घ्यायची. ही झाली जॉईंट. आता आपल्याला दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा जो आपला आर्महोल असन, आणि एक एक इंचावर एक द्यायचा आणि याच्यानंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे आता आपण एक इंचावर आणि दीड इंचावर जो आकार आहे तो आपण इथं घेऊया. हाताने दिला तरी पण चालतंय. एक इंच आणि दीड इंच. आता आपल्याला घ्यायचं आहे टक्स पॉईंट. आता आपल्याला टक्स पॉईंट लागणार अकरा इंचावर, बरोबर. अकरावर मी एक पॉईंट दिला आणि असं माप घ्यायचं आहे आपल्याला सव्वा चार इंच किंवा चार इंच जरी घेतलं तरी पण चालतंय. आता हे दोन्ही पॉईंट आपल्याला एकत्र करून घ्यायचेत किंवा आता ही लाईन आपल्याला एकत्र करायची. आता हा बिना बेल्टचा ब्लाऊज आहे, तुम्ही बेल्टचा पण बनवू शकतात, काय अडचण येत नाही. हा झाला आपला मेन समोरचा टक्स. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोरचा टक्स आपला एक इंचाचा हा आलाच पाहिजे. त्याने काय होतं, फिटिंग व्यवस्थित बसते आणि काहीच प्रॉब्लेम येत नाही. आपल्याला कटोरीची गरज लागणार नाही. ह्या ब्लाऊजची जास्त मागणी आहे तर हा ब्लाऊज भरपूर असा चालतो.
आता आपल्याला दीड इंचावर हा एक पॉईंट द्यायचा, बरोबर. दीड इंचावर इकडचा एक पॉईंट द्यायचा आणि समोरचा पॉईंट झाला आपला अडीच इंचावर. तर हे पॉईंट आपल्याला सगळे मिक्स करायचे आणि थोडंसं हात सरळ न घेता नॉर्मल आपल्याला तिरका घ्यायचा आहे. याची फिटिंग खूप सुंदर अशी बसते ज्यावेळेस आपण तिरका टक्स घेतो त्यावेळेला. आणि हा पण आपल्याला नॉर्मल तिरकाच घ्यायचा आहे खालच्या बाजूला. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केली तर कॉलर ब्लाऊज हा एकच नंबर बसणार, कुठेही काहीच डाऊट राहणार नाही. आता आपल्याला हा टक्स इथं घ्यायचा आहे आणि अर्धा इंचापेक्षा आपल्याला कमी घेतले तरी पण चालते. अर्धा इंचापेक्षा फक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हाच टक्स सगळ्यात महत्त्वाचा असतो. ही झाली आपली पूर्ण आखून. तर आपल्याला आता याची कटिंग कशी करायची मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात अगोदर आपण दोन्ही साईज एकसोबत कट करणार आहोत. दोन्ही साईज एकसोबत आहे, नीट लक्षात घ्या. एकदम परफेक्ट अशी कॉलर कटिंग होते, याच्यामध्ये कुठंही काहीच डाऊट राहत नाही. पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion ह्या नावाने आणि एक ब्लाऊज फिनिशिंग ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलवर माझे वेगवेगळे काम आहेत, तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. आता हा झाला आपला पाठीमागचा भाग. याच्यामध्ये आपल्याला कुठंही कमी जास्त काहीच करायचं नाही. आपल्याला आता फ्रंटमध्ये काय करायचं आहे, हा जो गळा आहे हा पूर्ण हे जे आपण एक्स्ट्रा घेतलं होतं हे पाठीमागच्या भागासाठी हे एवढं काढून टाकायचं, हे कशातच कामा येत नाही. आता आपल्याला समोरचा गळा कट करायचा आहे. समोरचा गळा कट झाल्याच्या नंतर आपल्याला मोंढा पण समोरचा कट करायचा आहे. आता आपल्याला डॉट पॉईंट लगेच आपल्याला अशा पद्धतीने कट जर केले तर आपल्याला नक्कीच लक्षात येईल का आपण कुठं याला टक्स पॉईंट दिलेले आहे. हा टक्स पॉईंट इथं इथं येणार, हा आपला इथपर्यंत येणार आणि हा इथं आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं नॉर्मल टच करायचं आहे. अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची जवळजवळ कटिंग पूर्ण झाली. आता मी तुम्हाला सांगते का ज्या वेळेला मी ह्याच पेपरचा वापर करते तुम्हाला समजून सांगण्यासाठी, पण ज्या वेळेला तुम्ही कपड्यावर हा ब्लाऊज अशा पद्धतीने जर कट केला तर समजा ही माझी लाईन आहे, बरोबर. आता ह्या बाजूने आपल्याला पाऊण इंच जास्त घ्यायचं आहे, लक्षात घ्या, कमी घेऊ नका. ज्यावेळेस आपण हा टक्स कर जोडतो, हा टक्स जोडतो त्याच्यानंतर कपडा आपला कमी होऊन जातो. तर त्याच्यासाठी खालच्या बाजूने पाऊण इंच घ्यायचं आहे आणि इकडच्या बाजूने आपल्याला कपड्यावर पाऊण इंच घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही ब्लाऊज कटिंग जवळजवळ पूर्ण अशी झाली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा हा कॉलर ब्लाऊज आहे छत्तीस छातीचा. काही जर डाऊट असेल तर नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.